तरुण म्हणून जय पवारांना बारामतीतून संधी दिली जावी असं जयदादांचे समर्थक म्हणतात.
ठीक आहे, देऊया. शेवटी काही लोकशाही आहे. मला तर फार काही त्याच्यामध्ये रस नाही आहे.
जय पवारांना विधानसभेला
पार्लमेंटरी बोर्ड आणि त्या भागातले कार्यकर्ते जे काही मागणी करतील ते करायला आम्ही तयार आहोत. की माझा महाराष्ट्राचा दौरा चाललेला आहे, त्या दौऱ्यामध्ये मी ज्या शहरात असेल त्या शहरामध्ये माझ्या जेवढ्या बहिणी असतील तिथं त्यांना भेटायला जाण्याचा प्रयत्न मी करणार आहे. ज्याही आधी एक अशी चुकीची बातमी लावली, हे आता मी विसरलो, परंतु त्याच्या आधी आता मधीच काढलं. आता मी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आम्ही सगळे जळगावला गेलो, एकत्र गेलो, एकत्र सभा घेतली, एकत्र परत आलो. आता हा विरोधकांना दुसरा कुठला मुद्दा राहिलेला नाही म्हणून अशा पद्धतीचा बदनामी किंवा लोकांच्यामध्ये कारण असताना संभ्रमावस्था निर्माण करण्याचं काम कोणी करत असेल तर नाईलाज आहे, मला त्याबद्दल बोलायचं नाही.
ज्या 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 दोन मतदारसंघामध्ये जाणार आहात, ज्यामध्ये हडपसर असेल किंवा
राज्याची वित्तीय
मी एका वेळेस एका मान्यवराचं उत्तर देऊ शकेल.
कोणते कोणते मुद्दे असणार आहेत जेव्हा आज तुम्ही ज्या दोन मतदारसंघांमध्ये जाता?
यामध्ये मुद्दे हेच असणार आहे, आम्ही विकासाचा मुद्दा घेऊन आणि ह्या आम्ही ज्या योजना 7 महत्वाच्या समाजातल्या अनेक घटकांना सामावून घेणाऱ्या ज्या दिलेल्या आहेत त्या योजना त्यांना सांगणं आणि आम्ही जो विकास केलेला आहे त्या विकासाच्या बद्दल माहिती देणं आणि उद्याच्या काळामध्ये सेंट्रल गव्हर्नमेंट आमच्या विचाराचा असल्यामुळं सेंट्रलचा अधिकचा निधी पुन्हा जनतेने आम्हाला संधी द्यावी. आम्ही जसं आंध्र प्रदेश आणि बिहारनी मोठा निधी यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये नेण्याचं काम केलं, आम्ही पण केलं. आम्हाला वाढवण बंधाऱ्याच्या करता आपल्याला महाराष्ट्राला 0.75 लाख कोटी रुपये मिळाले आणि इतर पण काही नारपार योजना आहे, वैनगंगा पैनगंगा योजना आहे. हां, नारपार योजनेच्या बद्दल एका वृत्तपत्राने ही योजना रद्द झाली असं सांगितलं आणि त्याच दिवशी आम्ही गव्हर्नरचं सही घेतलेली होती आणि त्या योजनेला मान्यता दिलेली होती. आता कॅबिनेट त्याला अंतिम मान्यता देईल. माझं म्हणणं की आम्ही कामाची माणसं आहोत, आम्ही विकास साधणारी माणसं आहोत. आम्हाला त्यापेक्षा जास्त दुसऱ्या काही आरोप प्रत्यारोपामध्ये अजिबात रस नाही.
राज्याची वित्तीय तूट जी आहे 2 लाख कोटीवर गेली आहे दादा. राज्याची वित्तीय तूट 2 लाख कोटीवर गेली आहे, याच्या अगोदर राज्य सरकारला सांगण्यात आलं होतं.
आपल्याला काळजी करू नका. मी राज्याचा 10 वर्ष अर्थसंकल्प आहे,
अर्थमंत्री.
मांडतोय. मला राज्याचं उत्पन्न दरवर्षी कसं आपण वाढवू शकतो, रिसोर्सेस कसे वाढवायचे असतात, टॅक्समध्ये गळती होणार नाही हे कसं बघायचं असतं, त्या सगळ्याचा साधक बाधक विचार करूनच आम्ही हे केलेलं आहे. त्यामध्ये कुठंही आर्थिक बाबतीमध्ये अडचण नाही आहे. आणि केंद्र सरकारने ज्या गाईडलाईन आम्हाला घालून दिलेल्या आहेत, आम्हाला म्हणण्यापेक्षा राज्यात देशातल्या सर्व केंद्रशासित आणि राज्याच्या सरकारांना त्याचा कुठंही आम्ही नाराज होऊ नको, कुठंही आम्ही त्याच्याबद्दल कुठलं गडबड करणार नाही. त्या सगळ्या नियमाच्या अधीन राहूनच आमचं काम चाललेलं आहे आणि पुढेही आम्ही काम करत राहू.
बारामतीमधून जय पवार, बारामती, दादा दादा दादा,
राज्यपालांसोबत तुम्ही होता, तुम्हाला आधीचे राज्यपाल आणि आता यांच्यामध्ये काय फरक वाटतो का? कारण तुम्ही फ्रिक्वेंटली राज्यपालांसोबत असता.
हा,
भगतसिंग कोश्यारी आणि आताचे राज्यपाल यांच्यामध्ये तुम्हाला काय फरक वाटतो का आधीचे राज्यपाल आणि आता?
राज्यपालांच्या वेलकमला मी आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री गेलेलो होतो. राज्यपाल फार साधे सरळ आहेत. तो अनुभव कसा मला आला, राज्यपालांचा शपथविधी ज्या दिवशी होता त्यावेळेस आपल्या सरकारी विमान राज्यपाल, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना वापरण्याचा अधिकार आहे. त्यामध्ये आम्ही त्यांना विमान पाठवत होतो. त्यांनी सांगितलं मला विमान पाठवू नका, मी सर्व्हिस फ्लाईटने येईल. आणि ते सर्व्हिस फ्लाईटनं आले. आम्ही त्यांना welcome करायला गेलो आणि नंतर तसंच त्यांना शपथ देण्याचं काम आपल्या मुंबई चे चीफ जस्टिस हायकोर्टाचे त्यांनी केलं. आम्ही नंतर त्यांच्याबरोबर सगळ्यांनी राज्यपाल महोदयांच्याबरोबर थोडासा जेवणाचा आस्वाद घेतला, थोड्याशा गप्पा मारल्या. ते ज्या राज्यातनं आले त्या राज्याची परिस्थिती ते सांगत होते कशी आहे. ते आहेत कोईमतूरचे, दोनदा तिथं खासदार झालेले आहेत. त्याही भागातल्या काही बाबी सांगत होत्या. आत्ताही त्यांना welcome करायला आणि त्यांना गाडीपर्यंत सोडायला मी गेलो, तेव्हाही काही गोष्टी एका चांगल्या भावनेने त्यांनी मला कानामध्ये सांगितल्या कानगोष्टी, आणि त्या माझ्या हिताच्या आहेत, माझ्या भल्याच्या आहेत. याचा अर्थ राज्यपाल इव्हन मला अधिकारी म्हणाले, दादा काल आम्ही राज्यपाल महोदयांना भेटलो, फार त्यांचा बारकाईनं अभ्यास आहे आणि सगळ्यांशी मिळून मिसळून ते राहतात, असा आत्तापर्यंतचा सहवासातला अनुभव आहे.
दादा, तुम्ही
बारामतीबद्दल दादा दादा, बारामतीबद्दलचा प्रश्न आहे. तरुणांना संधी देण्याच्या मुद्द्यावरून तरुण म्हणून जय पवारांना बारामतीतून संधी दिली जावी असं जयदादांचे समर्थक म्हणतात.
ठीक आहे, देऊया. शेवटी काय लोकशाही आहे. मला तर फार काही त्याच्यामध्ये रस नाही आहे, कारण मी 7-8 निवडणुका केलेल्या आहेत. त्याच्या संदर्भामध्ये जर आमच्या जनतेचा तसा कल असेल कार्यकर्त्यांचा, तर पार्लमेंटरी बोर्डामध्ये जरूर तोही विचार केला जाईल.
तुम्ही पण पॉझिटिव्ह आहात का जय पवारांना विधानसभेला?
पार्लमेंटरी बोर्ड आणि त्या भागातले कार्यकर्ते जे काही मागणी करतील ते करायला आम्ही तयार आहोत.
दादा थांबा एक मिनिट.
मी याच्याबद्दल मागच तुम्हाला सांगितलं की माझा महाराष्ट्राचा दौरा चाललेला आहे. त्या दौऱ्यामध्ये मी ज्या शहरात असेल त्या शहरामध्ये माझ्या जेवढ्या बहिणी असतील तिथं त्यांना भेटायला जाण्याचा प्रयत्न मी करणार आहे. तिथं जर सुप्रिया असेल तर तिलाही भेटायला जाणार.
दादा, माध्यमांशी संवाद साधताना दादा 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 माध्यमांशी संवाद साधताना तुम्ही म्हणालात की सुनेत्रा वहिनींना जे तिकीट दिलं तिथं सुप्रियाच्या विरोधात नाही थांबायला पाहिजे होतं.
रक्षाबंधन करून घ्या. नाही, आता एकदा मी सांगितलं ना, त्याचा इतका पंचनामा तुम्ही लोकांनी चालवलेला आहे. मला माझं स्वतःचं मत मांडण्याचा अधिकारच इथं ठेवलेला नाहीये. तुम्ही सगळे मला गेले कित्येक वर्ष ओळखता. त्या मुली वगैरे तर आत्ता आल्यात, परंतु बाकीचे अनेक वर्ष ओळखतात. त्यांना सगळ्यांना माहिती आहे की मी कुणाच्या सांग्या वांग्यावरून बोलणार नाही. मी इथं येताना काय बोलायचं ते ठरवून येत नाही. तुम्ही विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देणं, मुलाखत घेत असणाऱ्याला प्रश्नाला उत्तर देणं हा माझा स्थायी भाव आहे, तो माझा स्वभाव आहे. परंतु त्याच्यातनं पण काहीतरी आता अजित पवारांना सहानुभूती मिळाली. अरे मला कशाची सहानुभूती मिळवायची? मला ह्या महाराष्ट्रातल्या जनतेने आणि बारामतीकरांनी, पुणे जिल्ह्यांनी, पुणे शहरांनी, पिंपरी चिंचवडनी भरभरून दिलेला आहे. त्याच्यामुळं माझा जो काही मनात येतं ते मी बोलून जातो, परंतु त्याच्या संदर्भात इतकी त्याची चिरफाड करण्याचं काही कारण नाही. तो अधिकार संविधानाने मला दिलेला आहे आणि त्या अधिकाराचा वापर तुम्हालाही करण्याचा अधिकार आहे, मलाही करण्याचा अधिकार आहे.
दादा, दादा, एक शेवटचा प्रश्न रोहित पवार.